तुमचा देखील पोटाचा घेर वाढत चालला आहे का? मग हे समजून घेणे अगदी महत्त्वाचे आहे. तुम्ही तुमच्या आहारामध्ये तेलाचे सेवन करत असाल तर ते तेल कुठले वापरले जाते आहे हे महत्त्वाचे आहे. तुम्ही जर रिफाईंड ऑइल वापरत असाल तर ते आत्ताच बंद करा. रिफाईंड ऑइल हे हायली प्रोसेस्ड ऑइल असतं आणि ते हाय टेम्परेचरवर उकळलं जातं, त्यामुळे त्यातील न्यूट्रिएंट्स तसेच व्हिटॅमिन ई देखील नाहीसे होते आणि ते शरीरात पोषक असे नसते. त्यामुळे त्यातली फॅटी ॲसिड्स जे असतात ते शरीरात जमत जातात आणि मुळातच फॅटची वृद्धी होताना आपल्याला दिसते. आयुर्वेदामध्ये तेल आणि तूप खाण्यास सांगितले गेलेले आहे, मात्र ते शुद्ध स्वरूपात असावे हे महत्त्वाचे. तर तेल वापरावे नक्की कुठले? तर शुद्ध घाण्याचे किंवा लाकडी घाण्याचे cold press oil, virgin oil ज्याला आपण म्हणतो, तर ते तेल वापरणे सोयीस्कर ठरेल. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करायला विसरू नका.